solapur Pune महामार्गावर डिवायडरवरील झाडांना tanker मधील पाणी देत असताना बसने पाठीमागून येऊन धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक जण ठार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत संतोष पांडुरंग दळवे, राहणार यावली, यांनी mohol पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. mohol पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, नॅशनल highway सावळेश्वर टोलनाक्याकडील NPSC पॅलिसिटीज कंपनीकडे असलेल्या पाणी tanker वर ड्रायव्हर म्हणून काम करतो. माझ्यासोबत tanker च्या पाठीमागे पाईप हातात धरून झाडांना पाणी देण्याकरिता म्हणून विलास उद्धव क्षीरसागर हा काम करतो. आज सकाळी नेहमीप्रमाणे tanker क्रमांक MH 04 DS 4693 यामध्ये पाणी भरून चिखलीकडून मोहोळच्या दिशेने highway रोडच्या मधोमध असलेल्या झाडांना पाणी देत येत होतो. सकाळी 9:45च्या सुमारास चिखली हद्दीत हॉटेल जीवन रायकासमोर tanker मधील पाणी संपले म्हणून विलास क्षीरसागर पाण्याचा वॉल बंद करत असताना पाठीमागून tanker ला जोरात धडक दिल्याने tanker डिवायडरवर चालला. खाली उतरून पाहिले असता ST bus क्रमांक MH 12 VF 4032ने धडक दिल्याने वाल बंद करीत असलेला विलास क्षीरसागर tanker चा पाठीमागचा बंपर तुटून पाठीमागील tanker च्या चाकाखाली अडकला होता. जमलेल्या लोकांच्या मदतीने त्याला बाहेर काढले व mohol येथे mohol ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले असता सकाळी 10:15च्या सुमारास उपचारापूर्वीच डॉक्टरांनी मयत असल्याचे सांगितले. या अपघातामुळे दोन्ही वाहनांचे नुकसान झाले असून हा अपघात ST बसच्या चालकाच्या चुकीमुळे घडला असल्याचे फिर्यादीत म्हटले असून याबाबत mohol पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला असून अधिक तपास mohol पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी करत आहेत. Live Maharashtra Zone Newsसाठी विजय दळवे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
गावात रोडच आहे, एक मेलं ना दोन तीन मारतील गावात.